अवधूत चिंतनम. जय जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं आहे सर्व निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर खूप जणांचं असं कमेंट्स होती की ताई, आमच्या घराचं काम चालू आहे पण खूप अशी संकट येतात आणि घराचे काम अर्ध्यावरतीच थांबलेलं आहे. खूप जणांची अशी कमेंट होती की ताई, खूप खूप प्रयत्न करतोय पण काही कामं आहेत, काही डील्स आहेत त्या पूर्ण होत नाहीत. बऱ्याच जणांचं असंही म्हणणं होतं की ताई, आमची मुलं आहेत ती अभ्यासामध्येही कमकुवत आहेत, काय करावं, आता 10वी 12वीच्या परीक्षाही आलेल्या आहेत, त्यांना चांगलं घवघवीत यश मिळावं यासाठी आई वडील कोणती सेवा करू शकतील किंवा घरचे कोणती सेवा करू शकतील. तर त्यासाठीच मी तुम्हाला आज सेवा सांगणार आहे. अगदी वेळ न घेता लगेच सेवेला सुरुवात करूया. तर आपणा सर्वांना माहिती आहे की गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं असतं, आपणा सर्वांना माहिती आहे. पण 7 दिवसाचं पारायण करणं सर्वांना शक्य होईल असं नाही, कारण त्याच्या नियम अटी हे सर्वांनाच पाळता येतील असं नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला अगदी गुरुचरित्रामधलाच काही अध्याय आहेत त्यांचं जर तुम्ही पारायण किंवा पठण जरी केलं तरी पण तुमच्या इच्छित मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी खूप लाभ मिळतो. अशी तुम्हाला कोणते अध्याय आहेत ते आणि ते कशा प्रकारे तुम्ही सेवा करायची, त्या अध्यायाचं काय महत्त्व आहे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला हे पारायण करण्यापूर्वी किंवा हे जे पठण करण्यापूर्वी आपल्याला माहिती आहे गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय याला गुरुचरित्राचा मेरुमणी असं म्हटलं जातं. 14वा आणि 18वा अध्यायाला गुरुचरित्राच्या पारायणाचा मेरुमणी असं म्हटलं जातं. आणि ह्या दोन्ही अध्यायाचं जरी पठण जरी केलं तर भरपूर असं 100% नाही म्हणता येणार, पण 50% जरी म्हटलं तरी हरकत नाही, तरी पण 50% इतकं फळ आपल्याला मिळतं. तर 14व्या अध्यायाचं पठण आणि 18व्या अध्यायाचं पठण करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित व्हिडिओ पाहत जा, व्यवस्थित व्हिडिओ ऐकत जा, म्हणजे माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली जाईल आणि पूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी घोर कष्टधारण स्तोत्र आहे. घोर कष्टधारण स्तोत्र एकदम छोटंसं पुस्तक येतं, ते पुस्तक तुम्हाला एक घ्यायचं आहे. घोर कष्टधारण स्तोत्र, पुन्हा सांगते, घोर कष्टधारण स्तोत्र अगदी छोटंसं पुस्तक 15-20 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ते पुस्तक घ्यायचं आहे. त्या पुस्तकातील जे स्तोत्र आहे त्या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी 5-1 मिनटं नवीन जे आहेत त्यांना लागून जाईल, काहींना म्हणजे जे जुने आहेत त्यांना 1-2 मिनटामध्ये होऊन जाईल. या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि या स्तोत्राचं पठण कशासाठी करायचं, सर्वात महत्त्वाचं जी तुमची कठीण कामं आहेत, अगदी पहा काहींची कोर्टाची कामे असतात, काहींची जमिनीची असतात, काहींचं नवरा बायकोचं पटत नसतं, अगदी डायव्हर्सपर्यंत गेलेलं असतं, पण काहीतरी कारणास्तव ते प्रकरणं थांबलेली असतात. म्हणजे अगदी कठीणातली कठीण जी तुमची कामं आहेत, जी थांबलेली आहेत, जी होत नाहीत, ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हे जे स्तोत्र आहे त्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. कोणतं? घोर कष्टधारण स्तोत्र, नाव पण देईन स्क्रीनवरती. ह्या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण झाल्याच्या नंतर ना तुम्हाला गुरुचरित्रामधील 14वा अध्याय वाचायचा आहे. रोज जरी वाचला तरी अतिउत्तम.
रोज जरी वाचला तरी अतिउत्तम. 14वा अध्याय कशासाठी वाचतात? तर 14वा अध्याय इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी. तुमची कोणतीही इच्छित असू द्या, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी 14वा अध्यायाचं पठण जर तुम्ही नित्यनियमाने केलं तर तुमची अशी कोणतीही इच्छा अपुरी राहणार नाही. कोणतीही असू द्या, कितीही कठीण इच्छा असू द्या, ती तुमची 1001% पूर्ण होणार म्हणजे होणारच. पर कोऱ्या कागदावरती लिहून घ्या, 1001% म्हटलं तरी ही इच्छा पूर्ण होणार. फक्त तुम्हाला याच्या काही कंडिशन आहेत, काही अटी आहेत, त्या तुम्हाला ऐकायच्या आहेत. अगदी साध्या सरळ आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पठण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला घरामध्ये मांसाहार करायचा नाही. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं मांसाहार करायचा नाही. मग तुमच्या घरातील लोक करतात, ताई आमच्या घरातील लोक करतात, ते ऐकतच नाही, मग कसं काय करायचं? ठीक आहे, ती लोक करतात, हरकत नाही, त्यांना करू द्या. आपण कसं आहे, एखाद्यावरती जास्त हे करू शकत नाही, त्यांची इच्छा त्यांच्या इच्छेनुसार ते करतात, त्यांचं त्यांना करू द्या, पण तुम्ही करायचं नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही कराल मांसाहार, ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवशी तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं नाही. पुन्हा सांगते, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं नाही किंवा वाचायचं नाही. त्याचप्रमाणे ज्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल त्यावेळेसही 5 दिवस तुम्हाला ह्या अध्यायाचं पठण करायचं नाही. त्यानंतर जर तुमच्या घरात सुतक असेल, विटाळ असेल तर त्यावेळेस पण तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं नाही. तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे. पुन्हा त्यानंतर तुम्हाला ही सेवा पुन्हा चालू करायची. 14वा अध्याय पुन्हा सांगते, इच्छित मनोकामना, तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण करण्यासाठी 14वा अध्याय खूप आणि खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणजे त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगू नाही शकत शब्दात, खूप आहे, खूप आहे, तुम्ही फक्त करून बघा. आणि त्यानंतर ना 18वा अध्याय, 18वा अध्याय कशासाठी असतो ते पण मी तुम्हाला सांगते. 18वा अध्याय हा जे काही म्हणजे बघा, 18वा अध्याय याच्यासाठी असतो की एखादं विघ्न, बघा आपण म्हणतो अचानकच विघ्न आलं बाबा, हे असं व्हायला नव्हतं पाहिजे, अपघाती एखादा अपघात झाला किंवा आपण म्हणतो ना घरात एखादी घटना अचानकपणे घडते, हे घडायला नको होतं बाबा, हे कसं काय घडलं, तर अचानकपणे जी विघ्न येतात ना त्या विघ्नांमधून सुटका करण्यासाठी, सुटका मिळवण्यासाठी हे 18वा अध्याय आहे. ह्या 18वा अध्यायाचं पठण करायचं असतं. 18वा अध्यायाचं पठण करतानाही तुम्हाला ह्याच जे नियम मी सांगितले, ज्या अटी मी तुम्हाला सांगितल्या ह्याच पाळायच्या आहेत. मग यामध्ये काही ब्रह्मचर्य पाळावे लागेल का, का कसं? नाही, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. या अध्यायाचं पठण तुम्ही कधीही करू शकता. नित्यनियमाने या 2 अध्यायाचं जर पठण जर केलं तर त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि लक्ष्मी नांदल्याशिवाय राहत नाही. नेहमी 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 त्या घरामध्ये शांतता, प्रसन्नता, आनंद, इच्छित मनोकामना वगैरे पूर्ण होतात. सर्व काही घरामध्ये सुख, समाधान, आनंद लाभतो. म्हणून तुम्ही ही सेवा करून बघा. अगदी साध्या सोपे आहे आणि अगदी 15-20 मिनिटामध्ये तुमचं हे सगळं सरळरित्या होऊन जाणारे हे आहे. अगदी पूर्ण पहा, आता 7 दिवसाचं पारायण, बऱ्याच महिलांचं असं म्हणणं असतं की ताई आम्ही वर्किंग वुमन आहोत, आम्हाला करणं शक्य नाही, हे ते, म्हणजे काही घरामध्ये चालत नाही बाबा पारायण वगैरे केलेलं. ठीक आहे, तुम्ही फक्त एका अध्यायाचं जरी पठण जरी केलं तरीही हरकत नाही, तरीही चालून जाईल. आणि 14वा आणि जो 18वा ग्रंथ आहे त्याचं एकदम छोटंसं पुस्तक आपल्याला भेटतं, काहीतरी 15 का 20 रुपये काहीतरी किंमत आहे. ते छोटंसं पुस्तक तुम्ही घ्या आणि त्यामधनं तुम्ही ह्या अध्यायाचं वाचन किंवा पठण करायचं आहे. कारण नेहमीच तुम्हाला रोजच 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 तुम्हाला हे वाचायचं आहे. त्यासाठी रोज तुम्हाला गुरुचरित्र उघडून वाचणे हे शक्य नाही आणि हे चांगलंही नाही. गुरुचरित्राचं आपण हात सारखं सारखं लागणं चांगलं नाही. गुरुचरित्राचं जी पोथी आहे त्या पोथीला आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस आपल्याला पारायण करायचं असतं त्यावेळेसच आपण ती पोथी काढायची असते. पोथीला रोज धूपदीप अगरबत्ती वगैरे लावून मग आपण त्याची षोडोपचारपणे पूजा करून पारायण करत असतो. पण फक्त 2 अध्याय वाचण्यासाठी रोज तुम्ही त्या पोथीला हात लावणं योग्य नाही. त्या पोथीवरती वाईट इकडची तिकडची म्हणजे हे निगेटिव्हिटी नको व्हायला, किंवा त्या पोथीवरती तुम्हाला माहिती आहे, म्हणजे भरपूर स्वामी भक्तांना माहिती आहे की गुरुचरित्र पारायणाला किती महत्त्व आहे. म्हणून आपण ज्यावेळेस पारायण लावतो त्यावेळेस आपण ती पोथी काढतो, नाही तर इतर वेळेस आपण काय करतो, व्यवस्थित अशी कपड्यामध्ये ठेवून साईडला ठेवलेली असते. म्हणून तुम्हाला 14वा आणि 18वा अध्यायाचं ज्यावेळेस पठण करायचे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, छोटंसं संक्षिप्त भेटतं. 14वा आणि 18वा अध्यायाचं जर केंद्रामध्ये जरी मागितलं तरी पण तुम्हाला सहज भेटून जाईल. त्याचप्रमाणे ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही ते मागू शकता आणि त्यामधनं तुम्हाला या 14व्या आणि 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही जे म्हणता ना, ताई माझा नवरा माझा ऐकत नाही आहे किंवा आमच्यामध्ये वादविवाद चालू आहे, माझा नवरा व्यसनाच्या अधीन गेलेला आहे, सॉरी हा एक मुद्दा राहिला, व्यसनाच्या अधीन गेलेला आहे, ताई माझा नवरा खूप दारू पितोय तर त्याची दारू बंद व्हावी, तो जुगार व्यसन याच्या नादी लागलेला आहे, तर त्याला त्या व्यसनापासून तोडायचं असेल माझ्या नवऱ्याला तर मी काय करू? तर त्यासाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही नित्यनियमाने तुम्ही ही सेवा जर संकल्पयुक्त जर केली ना ताई, म्हणजे ताईंनी एक दोन ताईंनी मला कमेंट्स केलेली की त्यांचे नवरे व्यसन करतात, तर त्या व्यसनातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करा. हातावरती तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक ताट एक प्लेट घ्यायची आहे छोटीशी, आणि थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे, थोडी फुलं घ्यायची आहे, हळदी कुंकू तर आपल्या देवघरामध्ये असतं. आपल्याला देवाच्या समोर बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना आपला उजवा हात घ्यायचा, उजव्या हातावरती पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं चमच्याने. पाणी घेतल्याच्या नंतर ना आपल्याला त्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा ठेवल्याच्या नंतर ना एक फूल व्हायचं आहे आणि फूल वाहून आपल्याला स्वामींच्या समोर तुम्ही जी इच्छा, तुमचं जे काही संकट आहे, जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि तुम्हाला बोलायचं आहे की मी हा हा संकल्प करत आहे, मी तुम्हाला गुरुचरित्राचं जरी पारायण जर करायचं असेल, म्हणजे तुम्हाला लगेच इफेक्ट जर हवा असेल 7 दिवसामध्ये, तर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. अगदी एक पारायण जरी केलं तरी हरकत नाही. 53 ग्रंथ, 53 अध्याय आहेत, 53 अध्याय तुम्हाला 7 दिवसामध्ये वाचायचे असतात. त्यावरती मी व्हिडिओ नक्की टाकेन. तर तुम्ही म्हणजे गुरुचरित्र पारायणाचं सुद्धा पाठ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही 14वा आणि 18वा अध्याय पण इच्छा मनामध्ये धरून संकल्प करून बोलायचं की मी ह्या ह्या कार्यासाठी, ह्या ह्या इच्छेसाठी ही एवढी एवढी पारायण करणार आहे किंवा 14वा आणि 18वा अध्यायाचे एवढे एवढे पाठ करणार आहे असं बोलायचं आहे. आणि त्या हातावरती जे तांदूळ वगैरे घेतलेला आहे, जो संकल्प केलेला आहे तो तुम्हाला त्या प्लेटमध्ये असा सोडायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करून जर तुम्ही जर ही सेवा जर केली तर तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती 1001% पूर्ण होणार. हा सो अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. सो अनुभव आहे, करून पहा स्वामी भक्तांनो, 1001% प्रचिती येणार म्हणजे येणारच. तर अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून जे मी छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.